नाशिकच्या चांदवड तालुक्यातील नारायणगाव पंचक्रोशीतील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी एकत्र येत केला ग्रामपंचायतीचा ठराव. शेतकऱ्यांचे 100% नुकसान होऊनही खात्यावर मात्र जमा झाले 1000, 1200 ते 1600 रुपये. आलेल्या तुटपुंज्या मदतीच्या विरोधात प्रशासनाचा निषेध करत खात्यावर आलेले पैसे एकत्र करून सरकारला परत करण्याचा दिला इशारा. सरकार मदत देण्यास तयार, मात्र स्थानिक प्रशासन व पंचनामा करणारे अधिकारी मनमानी करत अंदाजे पंचनामे सादर करून शेतकऱ्यांची फसवणूक करत आहेत, असा स्थानिकांचा आरोप. प्रसंगी आंदोलन करण्याचा देखील दिला इशारा. प्रशासनाने योग्य वेळी दखल न घेतल्यास समस्त शेतकरी एकत्र येत मोठं आंदोलन उभारण्याची या ठिकाणी शेतकऱ्यांनी तयारी दाखवली. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजवर.
नमस्कार, आपण आलेलो आहोत चांदवड तालुक्याच्या नारायणगावमध्ये. नारायणगावमध्ये येण्याचं कारण म्हणजे असं, तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालं होतं. नवरात्र काळाच्या आधी जो पाऊस झाला होता त्या पावसामध्ये शेतकऱ्याचे कांदा, सोयाबीन, मका तसेच जे उभे पिकं होते त्या उभे पिकं भुईसपाट झाले होते आणि मात्र त्याच्यानंतर प्रशासनाने या ठिकाणी पंचनामे केले होते. शिवसेनेचे उत्तर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख भाऊ चौधरी देखील या नारायणगावमध्ये येऊन गेले होते. कमरा एवढ्या पाण्यामध्ये उतरत अक्षरशः त्यांनी शेतमालाची पाहणी केली होती. मात्र नारायणगावचे शेतकरी, भाटगावचे शेतकरी, भोयगावचे शेतकरी, जोपूळचे शेतकरी असे एक गावचे शेतकरी नाही, अनेक गावांमधून अशी तक्रार येत आहे की आम्हाला जी मदत आलेली आहे ती मदत अक्षरशः तुटपुंजी आहे. ती कशी आहे आपण जाणून घेऊया. या ठिकाणी शांतारामजी ठाकरे साहेब आहेत, त्यांच्याशी आपण पहिले संपर्क साधणार आहोत. साहेब, काय सांगाल या संदर्भात?
निश्चितपणे रामजी, आपण स्वतः या दौऱ्यात होता ज्यावेळेस भाऊसाहेब चौधरी यांनी नुकसानाची पंचनाम्याची वगैरे पाहणी केली होती तेव्हा सकाळी सकाळी मला नारायणगाव परिसरातील अनेक शेतकऱ्यांचे फोन आले की ठाकरे साहेब, आम्हाला आमच्या खात्यावरती 1000, 1100, 1200, 1500. एक शेतकरी तर मला असं म्हटलं की बाबा माझी 17 बिघे जमीन आहे मी जवळजवळ आणि मला 5100 रुपयाची मदत आली, म्हणजे जवळजवळ 300 रुपये प्रति बिघा अशा पद्धतीची तुटपुंजी मदत या शेतकऱ्यांना प्राप्त झालेली आहे. जर या परिसरात सांगायचं झालं तर या परिसरामध्ये पुणेगाव पाट कालवा गेलेला आहे. या पाट कालव्यामुळे प्रचंड अशा प्रमाणात आजूबाजू शेती उपळते आणि त्या शेतीचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. परंतु प्रशासनाने, शासन जरी शेतकऱ्यांच्या पाठीमागे असलं तरी प्रशासन मात्र ह्या कुठेतरी कामात चुकीचं काम करतं आहे किंवा कामात दिरंगाई करतं आहे किंवा बेपर्वाई करतं आहे. कारण मी संबंधित तलाठी साहेब त्यांच्याशी बोललो, संबंधित ग्रामसेवक अधिकारी यांच्याशी बोललो, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने उत्तरं दिली, ज्या पद्धतीने माहिती दिली ती याच्यात काही समाधानकारक नव्हती. कारण कुठल्याही गावचा पंचनामा करायचा झाला तर त्या गावातल्या पंचांना विश्वासात घेऊन काम करायचं असतं, तिथला सरपंच असेल, उपसरपंच असेल. जेव्हा त्या संबंधित तलाठी आणि ग्रामसेवक मॅडमकडे त्या पंचनाम्याची कॉपीची मागणी केली तर त्यांनी सांगितलं आम्ही एक कॉपी त्या तहसीलदार साहेबांना दिली आणि तेवढीच कॉपी आमच्याकडे आहे.
गावाच्या ग्रामस्थांना विचारलं, बाबा रे आपल्या ग्रामपंचायतीमध्ये एखादी पंचनाम्याची कॉपी आहे का, तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्हाला कुठल्या पद्धतीने विश्वासच न घेता, नवे नवे तर आमच्या कुठे पंचनाम्यावरती सह्या न घेता हा पंचनामे त्यांनी परस्पर कार्यालयात बसून असेल किंवा त्यांच्या पद्धतीने त्यांनी केले. तर त्याचा परिणाम असा झाला की ज्यावेळेस शासन मात्र शेतकऱ्यांच्या पाठीमागे आहे, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि आमचे प्रमुख नेते असतील सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, हे जेव्हा जरी शेतकऱ्यांच्या पाठीमागे असतील परंतु प्रशासनाने त्यांच्यामध्ये मदत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. या अशा पद्धतीची जर मदत अशा पद्धतीने जर समजा शिवसेनेच्या माध्यमातून ह्या पद्धतीने मोठं आंदोलन आम्ही याच्यासाठी उभारणार आहोत. अशा
आहे, शासन मदत द्यायला तयार आहे, परंतु स्थानिक प्रशासन दिरंगाई करत आहे असं थेट आरोप यांचा आहे. आपण काय सांगाल, आपल्याला किती मदत आली आणि आपली किती शेती होती, कशी नुकसान झाली होती?
अतिशय तुटपुंजी मदत या प्रशासनानं आम्हाला नारायणगाववाला करांना दिली. अन्याय केला आमच्या गावावर. शेजारच्या गावामध्ये 15,000 20,000 अशी मदत आली आणि आमच्या नारायणगावला कोणाला 1000, कोणाला 1200, कोणाला 1500, कोणाला 17-17 बिघ्यापर्यंत फक्त 5,000 रुपये अशी तुटपुंजी मदत. या शासनाचा याच्यात दोष नाही. शासनानं वरून मुख्यमंत्री साहेब यांनी पैसे पाठवले, पण याला प्रशासन जबाबदार आहे. यांनी पंचनामे बरोबर केले नाही. आमचे गुडघ्याएवढ्या पाण्यात पिकं असताना आम्ही पंचनामे केले, परंतु याला तलाठी, ग्रामसेवक हे दोन्ही जबाबदार आहे.
अनेक गावांमधून आपण आढावे घेतच आहोत, परंतु अनेक गावांमधून आढावे घेत असताना प्रत्येक गावातून शेतकरी आता संपर्क करत आहे. आमच्या गावचे ग्रामसेवक ते बांधावर येत नाहीये, ते आमच्या पिकं आडवे पडलेले असताना देखील त्यांनी पंचनामे केले नाही असा थेट आरोप शेतकरी या ठिकाणी लावत आहे. आणि ह्या शेतकऱ्यांची जी नाराजी आहे ती नाराजी आता प्रशासनावर आहे. आपण काय सांगाल आणि आपण कुठून आलेला आहात आणि आपल्या शेतीचं किती नुकसान झालं होतं?
माझं क्षेत्र 1.75 एकर आहे सर. तर त्याच्यामध्ये पावसाची एक पट नुकसान आणि पुणेगाव कालव्याची दुप्पट. त्याच्यामध्ये मला अनुदान आलं 1000 रुपये. काय ते परत करायचं आहे मला, ते कुठं करायचं ते तुम्ही मला सांगा तेवढं, म्हणजे मी पोच करतो तेवढं.
शासनाला तुम्ही हा निधी आलेला जो परत करणार आहे आणि तुम्ही काय सांगाल, काय मेसेज द्याल तुम्ही?
नाही, मग जर असं जर तुम्हाला द्यायचंच असेल, एक घोषणा एक करायची आणि शेतकऱ्यांपर्यंत असं करायचं, ते देऊच नका ना तुम्ही. कशाला नाक थट्टा करता शेतकऱ्यांची? नाही दिलेलं बरं ना.
शेतकऱ्यांची थट्टा केली जात आहे असं या ठिकाणी शेतकऱ्यांचं मत आहे. आणि अनेक गावांमधून अशी ओरड आहे की प्रत्येक शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की आमच्या शेतमालावर जो शेतमालाचं नुकसान आम्ही काढलेल्या मोबाईलमध्ये आमचे स्वतःच्या शेतीचे फोटो आहेत, ते फोटो शेत पिकं अक्षरशः पाण्यामध्ये असून देखील त्या ठिकाणचा प्रशासनाचा जो अधिकारी आहे तो थेटपर्यंत जाऊन आपल्या कागदावर नोंदी घेत नाही आहे आणि त्यामुळं शेतकऱ्याला ही अशी नुकसान तुटपुंजी येत आहे असे थेट आरोप या शेतकऱ्यांचे आहेत. आपण बघूया, अनेकही खेड्यांमध्ये आपण अजून जाणार आहोत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रत्येक खेड्यात पोहोचून आपण प्रत्येक शेतकऱ्याची व्यथा जाणून घेणार आहोत. आता या ठिकाणी शेतकऱ्यांचा हा मेसेज दाखवण्यात येत आहे. बघा, या ठिकाणी 1700 रुपये एका शेतकऱ्याला आलेला आहे आणि 1700 रुपये आपण बघू शकतो या ठिकाणी मेसेज पडलेला आहे. 1700 रुपये, 1000 रुपये, 1200 रुपये अशा प्रकारची मदत आलेली आहे. अक्षरशः विचार करा, एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याचा, शिपायाचा खर्च चहा पाण्याचा देखील 1700 रुपये होत असेल सहजच अगदी. आणि या शेतकऱ्याला मात्र 4 महिने 12 महिने त्या शेतीत राबून देखील 1700 रुपये येत आहे. अतिशय निर्दयी, अतिशय दुर्दैवी ही परिस्थिती शेतकऱ्याची झालेली आहे. मायबाप सरकारने आता तरी विचार करावा अशी आपण प्रथम या ठिकाणी मागणी करूया. या ठिकाणी एक
नाही, मला एकच सांगायचं आहे, हे 1000, 1500, 1600, 1700 आम्ही आता गावाने एक निर्णय घेतला. आज उद्या ते पैसे आम्ही सर्व खात्यावरून एकत्र करून तो चेक आम्ही परत सरकारला देणार आहोत. हे मला सरपंच नात्यानं सांगायचं आहे. प्रशासनाने पंचनामे केली इथपर्यंत ठीक झालं, पण नंतर आम्हाला विश्वासात घेतलं नाही. जी टक्केवारी लावायची ती त्यांच्या पद्धतीनं लावली. पुणेगावच्या पाटानं नुकसान झालेलंच होतं, पावसाने परत झालं आणि ऐन आता दिवाळीच्या तोंडावरती आमच्या मुसड्यात हाणल्यासारखं आज शेतकऱ्यांच्या मनात जे आहे खूप दुःख होत आहे. आम्ही दिवाळी साजरी करायचं सोडून हे आम्हाला आता हे आज हे शेतकरी जमा करून ही बोलायची पाळी येत आहे. तरी प्रशासनाने जबाबदारी घेऊन लवकर याच्यावरती निर्णय घ्यावा.
गावाचे प्रमुख, गावाचे मुख्य सरपंच, सरपंच साहेबांचंच आता असं म्हणणं आहे की आमचं गाव संपूर्ण एकत्र येऊन आणि आम्ही सर्व गावाच्या आलेला निधी एकत्र करून आणि हा प्रशासनाला, शासनाला परत करणार आहोत असं या ठिकाणी हे बघा, या ठिकाणी बघू शकतो आपण शेतकऱ्यांनी फोटो काढून ठेवलेले आहे, जिओ टॅगचे फोटो आहे, सोयाबीन अक्षरशः पाण्यामध्ये दिसत आहे, परंतु मात्र नुकसान भरपाई मात्र ती अक्षरशः तुटपुंजी आलेली आहे. आणि आता तुम्ही संपूर्ण गावाला एकत्र करून हा निधी परत देणार असून आणि यापुढे नंतर आपलं पाऊल काय असणार आहे?
यानंतर पाऊल असं पाऊल यानंतर आमचं पाऊल असंच आहे, जर असंच चालत राहिलं तर शेतकऱ्यांची थट्टा होईल. आणि आज उद्या आम्ही आज दिवाळीचा सण आहे महत्त्वाचा, आज भाऊबीज, उद्या भाऊबीज आहे. आज उद्या आम्ही 2 दिवसामध्ये आंदोलन तर करणारच आहोत. तहसीलला आता उद्या आम्ही आजच एक पत्र तयार करतोय लगेच, त्याच्यावरती ज्या शेतकऱ्यांना 1000, 1500, 1600 आलेले त्यांची यादी तयार करून सर्व हे पैसे एकत्र करून एक चेक आम्ही धनादेश हा तहसीलला किंवा प्रशासनाला किंवा सरकारला आम्ही एवढ्या 2 ते 3 दिवसात परत देणार आहोत.
शेतकऱ्यांची थट्टा बंद व्हावी अशीच या ठिकाणी मागणी शेतकऱ्यांमधून आहे. आपण यापुढील देखील प्रत्येक गावात जाऊन आपला आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी येथेच थांबूया. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.